नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज 15 ऑगस्ट म्हणजेच आपल्या देशाचा, भारत देशाचा स्वातंत्र्य दिन. मित्रांनो, तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज भव्य दिव्य असं पश्चिम महाराष्ट्र केसरीचं मैदान पार पडत आहे. ते मैदान आत्ताच पार पडत आहे आणि सेमी चालू आहे मित्रांनो. पण मित्रांनो, आतापर्यंत सर्व सेमी पार पडलेले आहे मित्रांनो. त्यामुळे आजच्या या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर पळाला मित्रांनो. मित्रांनो, बकासूरचा टॉपचा पैरा होता मित्रांनो साई साई 11-11 हा बकासूरचा टॉपचा पैरा होता मित्रांनो. गटाला दोन गाड्या होत्या आणि सुपरफास्ट गाडी पळून सुट्टा गट पास केला आपल्या बकासूरने आणि साईने. मित्रांनो, गाडी सेमीसाठी पात्र झाली आणि सेमी क्रमांक 4मध्ये सुंदर अशी लढत झाली बकासूर आणि हरण्या मित्रांनो. आणि अजून 8-7 गाड्यांमध्ये बकासूरची लढत झाली. पण मित्रांनो, हा सगळ्यात टॉपचा सेमी होता आणि यामध्ये दुसऱ्या गाडीने बाजी मारली. मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांना इच्छा होती की बकासूरने या मैदानामध्ये पश्चिम महाराष्ट्र केसरीची हॅट्रिक करावी, कारण मागच्या दोन मैदानामध्ये महाराष्ट्र केसरीच्या दोन मैदानामध्ये बकासूरने एक नंबर केला आणि याही मैदानात करणार अशी इच्छा होती. पण मित्रांनो, नशीब कधीपर्यंत साथ देणार. मित्रांनो, आज हारला म्हणजे पुढच्या एका नवीन मैदानासाठी बकासूर एक नंबर करण्यासाठी सज्ज होणार आहे. मित्रांनो, बकासूर पुढच्या कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो, पुढच्या एका हिंद केसरीच्या 17 ऑगस्टला बकासूर पळणार की नाही मी तुम्हाला त्याबद्दल अपडेट देणार आहे. त्याआधी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल आणि व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, बकासूर 17 तारखेला म्हणजेच 17 ऑगस्ट 2025 रोजी हिंद केसरीचं भव्य दिव्य ओपनचं मैदान मुक्काम पोस्ट विरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा, मेगा सिटी फाटी येथे पार पडणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, याही मैदानाला एक हिंद केसरीचा मानाचा किताब आहे आणि हे मैदानाचे बक्षीस रुपये आपण स्क्रीनवर बघू शकता. प्रथम पण मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की अशा मोठ्या मैदानांमध्ये बक्षिसाचं नाही तर जो हिंद केसरीचा असेल, महाराष्ट्र केसरीचा जो मान असतो त्या मान महत्त्वाचा असतो. तर असंही या मैदानात हिंद केसरीचा मान कोणत्या जोडीला मिळेल, काय असणार तर ते त्या दिवशी कळेल. पण मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशमी अक्रम हिंद केसरी बकासूर पळणार की नाही, तर मित्रांनो, बकासूरची या मैदानामध्ये पळण्याचे 50% चान्स आहे, कारण 17 ऑगस्टला तिकडे भव्य दिव्य असं बिंजोडचं मैदान पार पडणार आहे आणि इकडे हे हिंद केसरीचं ओपनचं मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानात आपल्याला बकासूर कमीत कमी 75% पळण्याचे चान्सेस आहे, कारण मामांचे अजून फिक्स झालेलं नाही की बकासूर कोणत्या मैदानात पळणार. तर मित्रांनो, बकासूर या मैदानात पळणार तर बकासूरचा टॉपचा पायरा कोण असणार? तर मित्रांनो, या मैदानामध्ये बकासूरचा टॉपचा मी तुम्हाला दोन पैरे सांगणार आहे. त्यापैकी म्हणजे अमित शेठ फाडळे वाघोलीकरांचा चिमण्या मित्रांनो, हिंदकेसरी चिमण्या आणि दुसरा पायरा म्हणजे कंदूर एक्सप्रेस सौ उर्मिलाताई गायकवाड यांचा कंदूर एक्सप्रेस राजा मित्रांनो, किंवा अर्जुन चिंचाळेकरांच्या दोन नंदींपैकी किंवा चिमण्यांपैकी आपल्याला बकासूरसोबत एक नंदी पळताना दिसू शकतो मित्रांनो.
पहिला पैरा
आणि हे हिंदकेसरीचं मैदान आहे. बकासूर या मैदानामध्ये 12 वेळा हिंदकेसरी होणार का, तर कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि बकासूरला आणि जोही नंदी बकासूरसोबत पळेल त्यांना या मैदानाची शुभेच्छा देऊयात.